मतदान बूथवरती एखाद्या मतदाराविषयी आक्षेप आल्यानंतर याची कार्यवाही कशा प्रकारे करायची, त्या अगोदर आक्षेपित मते म्हणजे काय याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, विशिष्ट मतदार असल्याचं सांगून एखादा व्यक्ती हा मतदान करण्यासाठी आलेला आहे आणि उपस्थित जे काही मतदान प्रतिनिधी आहेत त्यांनी त्या व्यक्तीबद्दल आक्षेप घेतलेला आहे. तर आक्षेप घेतल्यानंतर अशा व्यक्तीच्या संदर्भामध्ये कोणत्या प्रकारची कार्यवाही आपल्याला करायची आहे याविषयीची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर आक्षेपासाठी ज्यानं आक्षेप घेतलेला आहे आक्षेपासाठी रोख रुपये दोन इतकी फी जमा करून घ्यायची आहे. त्या प्रतिनिधीस जोडपत्र एकोणीस मध्ये विहित केलेली पावती ही द्यायची आहे. त्याच्याकडून जे दोन रुपये घेतलेले आहेत त्या दोन रुपयाबद्दल त्याला त्याची पावती ही आपल्याला लिहून द्यायची आहे. त्यानंतर बघा, नमुना नंबर चौदा, ज्या मतदाराच्या ओळखीबाबत आक्षेप त्याचे नाव व पत्ता याची नोंद मतदाराची सही किंवा अंगठा घेण्यात यावा. जर त्या मतदाराने सही करण्यास नकार दिला असेल तर त्यास मतदान करण्याची परवानगी द्यायची नाही. त्या मतदाराची संक्षिप्त अशीच आपल्याला चौकशी करायची आहे. मग चौकशी करत असताना काय काय करायचं आहे बघा, जर आक्षेप हा खोटा निघाल्यास सदर मतदार खरा असल्याचे निष्पन्न झाल्यास काय करायचं आहे, तर बघा, सदर मतदारास मतदान करू द्यायचं आहे आणि मतदान प्रतिनिधीची अनामत रक्कम दोन रुपये ही जप्त करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर नमुना चौदाच्या स्तंभ दहा मध्ये जप्त या शब्दाची नोंद करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एखाद्या मतदाराविषयीचा आक्षेप हा खरा निघाल्या मतदार बोगस असल्याचे निदर्शनास आल्यास आपल्याला कोणती कार्यवाही करायची आहे, त्या व्यक्तीस मतदान करण्यास मनाई करायची आहे. त्याच्यानंतर नमुना चौदाच्या स्तंभ दहा मध्ये सही करून अनामत रक्कम परत करावी, म्हणजे नमुना चौदा मध्ये चौदाच्या स्तंभ दहा मध्ये त्याची सही घ्यायची आहे आणि त्याची जी अनामत रक्कम आपण घेतलेली आहे ती परत करायची आहे. अशा व्यक्तीची मतदान केंद्र ज्या पोलीस ठाण्याच्या अधिकार क्षेत्रात येत असेल त्या पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्याच्या नावाने जोडपत्र वीस लेखी तक्रार करून केंद्रावरील पोलिसाच्या हवाली करायची आहे. म्हणजे जोडपत्र वीस मध्ये त्या मतदाराविषयीची लेखी तक्रार करायची आहे आणि ते पोलिसांच्या हवाली करायचे आहे. आता आक्षेपित मतांची संक्षिप्त चौकशी कशा प्रकारे करायची आहे, तर बघा, मतदाराच्या ओळखी संदर्भात आक्षेप घेणाऱ्याला तो खरा मतदार नाही याबद्दल पुरावा देण्यास सांगायचा आहे. ज्यांनी आक्षेप घेतलेला आहे तुम्हाला हा मतदार कशावरून खोटा वाटतो आहे किंवा हा मतदार खोटा असल्याचा पुरावा तुम्ही काय करा द्या, अशा प्रकारे आक्षेप घेणाऱ्यास त्या मतदाराबद्दल पुरावा देण्यास सांगायचा आहे. आव्हान देणारा प्रथमदर्शनी पुरावा देण्यास जर असमर्थ ठरला तर त्याच्या पुढे काय करायचं आहे, तर आक्षेप अमान्य करायचा आहे आणि संबंधित मतदारास मतदान करू द्यायचे आहे.
आता आव्हान देणारा प्रथमदर्शनी पुरावा सादर करू शकला, त्याच्यानंतर कोणती कार्यवाही करायची आहे? तर बघा, तर त्या मतदाराला त्याच्या विरुद्धच्या आक्षेपाचे खंडन करण्यास सांगावे. म्हणजे त्याच्यावर जो आक्षेप आलेला आहे त्या आक्षेपाचे खंडन करून तो खरा मतदार असल्याचे सिद्ध करण्यास त्याला सांगायचं आहे. जर तो योग्य पुरावा सादर करू शकला तर त्याला मतदान करू द्यायचं आहे. जर तो पुरावा सादर करू शकला नाही तर त्याच्या विरुद्ध दिलेले आक्षेप मान्य करायचे आहेत. आता चौकशीच्या काळामध्ये कोणती कार्यवाही करायची? तर बघा, तुम्ही बनावट म्हणून संशय असलेल्या मतदाराच्या शेजारच्या मतदाराकडे चौकशी करायची आहे. त्यानंतर त्या भागातील जबाबदार अधिकाऱ्याकडे त्याच्या खरे खोटेपणाबद्दल चौकशी करायची आहे. आणि पुरावा घेताना तुम्ही आव्हान दिलेल्या व्यक्तीकडून किंवा पुरावा देणाऱ्या इतर व्यक्तीकडून शपथेवर पुरावा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आक्षेपित मतं जी आहेत या मतांची संक्षिप्त चौकशी कशी करायची याविषयीची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे.